चावी मिळाली, चावी मिळाली, चावी मिळाली.
गाड्याची
येस. <laughs> इकडे चायनीज चायनीजच्या साईडला.
पण ते अपोजिट साईड नाही, पण ते अपोजिट साईड नाही.
हा
अपोजिट साईड नाही.
अ.
बंद कर, बंद करो, ये क्या अपोजिट है ये वो है.
तर या साईडला अपोजिट साईड नाही जास्त ते.
अगं मेन रोड आहे ना. चावी मिळाली. <laughs>
आणि
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
ये.
गाडी की चावी. काउंटसाठी आणि सगळं हे करायला दोन माणसं ठेवल्यात. मी फक्त मी फक्त ओपनिंगला जाईल आणि बोलेल ये माझा सलॉन, आणि हे दोघं सगळं करतायत.
तुझ्या नानाची टांग. सलोन नाही, पार्लर
सलून beauty.
ए सलॉन आहे ते, पार्लर नाही मिळत.
पार्लर.
पार्लर नाही है बा.
ए चल, सो ही आमची मॅनेजर आली आहे. ते सध्या काचचं मापिंग चालू आहे इकडे. काय माहिती काय डोकं लावतात आणि पैसे वाढवतात का कमी करतात. काय वेगळी बाई
राम भाई, राम भाई, राम.
बाई मेरा पैसा मत बढाओ. डिस्कस करायला लागलेत माझे. तर तुम्ही जे आता बघितलं जे मापिंग घेत होते ते लोक काचचं, सो त्याचा रेट जरा जास्त वाटला मला, म्हणून मी आता दुसरीकडे चालले चेक करायला. दोन तीन ठिकाणी चेक तर करायला हवं ना, आपले पैसे वाचले तर ते पैसे दुसऱ्या कशात कामात येतील.
होलसेल के पास जा रहे हैं.
तो आम्ही आता काचच्या होलसेल कडे चाललोय. माझ्या सपोर्टर आहे राम. सो राम आणि मी आता चाललोय.
डिस्काउंट से तो हम लोग के
<laughs> चला काचवाल्याकडे. थांब थांब उतरू दे.
नहीं कर ना.
भरपूर सारे काच काच आहेत. अख्खं काचच गोडाऊन आहे बे. काच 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 काच.
उसमें तो पूरा टफन का ही रेट दिया है ना, पहला वाला पूरा टफन है ना.
बड़ा छोटा के माप है ना उसमें.
ये पहला अठारह हजार दो सौ पचासी रुपये अगर पाँच फुट में करते हैं, नहीं तो सात फुट में करते हैं, दरवाजा अच्छा और दरवाजे का पूरा वन पीस अगर
ते बोलणं झालंय आमचं. आता येणार आहे अ, परत माप घ्यायला ह्यांच्याकडला माणूस, आणि त्यानंतर आम्हाला प्राइस माहिती पडेल का किती काय. सो आता त्याला बोलावलंय मी माझ्या शॉप जवळ. सो तिकडे येणार आहे तो, तिकडनं त्याला पिकअप करणार.
चलो आता मी पुन्हा आमच्या गाळ्याजवळ आलो, कारण की आता तुम्ही जसं मला बघितलं असेल आधी की आम्ही काचवाल्याकडे गेलो होतो ना, सो त्यांनी आता काच म्हणजे इकडे परत मॅपिंग मॅप काय बोलतात त्याला, मापण्यासाठी पाठवला एक माणसाला. सो आम्ही आता परत त्याची वाट बघतोय, इकडे येतोय तो. आधी जो आला होता ना माप घ्यायला, त्याने म्हणजे बजेट दिलंय, पण ते आम्हाला असं वाटतं की ओव्हर बजेट आहे. सो त्यासाठी आता पुन्हा दुसऱ्याला बोलवलंय. दोन तीन ठिकाणी तर विचारलंच पाहिजे की नाही, सो म्हणून विचारतोय. आणि गाळा मला मस्त भेटलाय, हा रोड जवळच आहे, हा मेन रोड आहे हा आणि हा गाळा आहे. सो आता येतोय तो, बघूया, चला येऊ द्या त्याला. येतोय चालत चालत, तो देणार आहे माप. जे माप घ्यायला आले ते तर माझ्या ओळखीचे निघाले, कारण की ह्यांनी आधी आमच्या शॉपच्या साईडला पण काच लावली होती. सो आता हे माप घेणार आहे. मेरा यूट्यूब पे चैनल है तो आपका बता देती हूँ.
अच्छा.
ये ये बोईसर मध्ये, बोईसर में ही रहते हो ना?
हाँ, बोईसर में रहता हूँ मैं.
हाँ, सो हे माझ्या ओळखीचे निघाले. आता बघूया हे किती बजेट देतात ते. चलो ले जाओ.
सात फुट तक ही लेते हैं, ठीक है.
चलो आपकी तरफ से कुछ पैसा कम कर दो, पहचान निकली है तो अभी फिटिंग में से पैसा कम करो हमारे लिए.
फिटिंग में तो पैसा कम करो.
हाँ
तो कैसे तो करने दो एक बार.
करो करो पटापट. कैलसी कैलसी क्या करने का फटाफट. मैडम आपका चलो इतना डिस्काउंट ठीक है, ले लो. क्या लगता है, क्या आपके उम्मीद पे खरे उतरेंगे ये? मी आता आली आहे हे सर्व करून वॉलपेपर सिलेक्ट करायला, आणि ही गोट आहे व्हिडिओ कॉलवरती वॉलपेपर सिलेक्ट करते. आणि आम्ही आलेत आमच्या फ्रेंडच्या दुकानात. सो ते कमी करणार आहेत, कमी करतील ना? हा, आणि आम्ही सिलेक्ट केलंय ते वालं, हे वालं वॉलपेपर. सो हे आम्हाला कमी करून देणार आहेत. हे वाला सिलेक्ट केलंय. इथे भरपूर सारं आहे वॉलपेपर, आणि तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकतात. माझ्या फ्रेंडचं आहे, पण माझ्या दुकानाचं नाव नाही माहिती. दुकानाचं नाव काय?
आर के वॉलपेपर है.
आर के वॉलपेपर. आणि हे आहे नवापूर रोडला, सा समोर ह्याच्या आहे शबरी हॉटेल. तर शबरी हॉटेलच्या समोरच आहे. तुम्हाला यायचं असेल तर माझं नाव घेऊन प्लीज या. हम लोग आए हैं पेंट लेने और ये बच्चा मिला है जो कमी नहीं कर रहा है, बस कमी नहीं कर रहा है, पैसा लेते जा रहा है, लेते जा रहा है.
गुस्सा ना है
हाय बोल, हाय बोलता है क्या?
ती बाय कर, बाय बाय कर, ती बाय बाय कर, बाय कर, बाय कर, नाही कर.
बाय बाय. तर गाईज आम्ही एवढं सर्व सामान घेतलंय आणि हे पेंट कोण करणार आहे ते थोड्या वेळात तुम्हाला कळेल. तुम्हाला तर थोडीशी डाऊट आलीच असेल, कारण की इथे टॅलेंटेड माणसं कमी बसलेली आहेत. सो बघूया थोड्या वेळात की पेंट कोण करणार आहे.
सो आम्ही हे घेतलेलं आहे इथे. आणि हे शेट आहेत जे कमीच करत नाही पैसे. कधी कमी करणार तुम्ही पैसे? हा, हाय कर, हाय हाय हाय. ओ गुस्से से देख रहा है. नको बाबा कमी करू, जेवढे पैसे आहेत तेवढेच घे. <laughs> तर सर्व सामान घेतलंय आम्ही, पण आमचं सामान हे करायला कोणी येतच नाही. फ्री मध्ये आहे काय? हा,
दो या ऐसे
फ्री में है ये सब.
नहीं, जरा कैलकुलेशन चालू है, रुको जरा भाई।
अच्छा, रात के साढ़े दस बजे है और हम आ गए हैं वापस से गाला में. गालाच बोलतात ना,
गाले में गाले शॉप में
गाले में. और मेरे साथ है mister Ram Jaiswal, miss Janvi Jadhav, mister Sahil Pandey and मी. आम्ही सगळे मिळून करणार आहे हे कलर पेंट
मग बंद कर काय करणार?
इसका भी अनबॉक्सिंग कर ले, इसका अनबॉक्सिंग भी करना है।
<laughs> और हम करेंगे कलर का अनबॉक्सिंग.
ठीक आहे, होईल.
चलो स्टार्ट करते हैं. स्टार्ट किया जाए अनबॉक्सिंग कलर का.
मेरा स्लीपर गंदा दिख रहा है क्या?
करो ना.
चल ना, स्लीपर काय बघतोय?
क्या मतलब स्लीपर भी तो दिख रहा है ना मेरे को.
ओए, ढाई हजार का स्लीपर है तेरा, गंदा हुआ तो क्या हुआ?
हाँ तो क्या हो गया, दिख रहा।
ये शेरी.
ये है हरा कलर का पेंट,
पता नहीं ये कौन सा कलर है. <laughs>
नहीं, ये ये है हम दोनों का फेवरेट कलर, ब्लैक कलर.
हम लोग मारेंगे हरा कलर का पेंट. ओ क्या बात है, तो ये कौन सा कलर है?
ये पता नहीं.
ये है ग्रे कलर और ये है साहिल दादा.
इतना सारा कलर क्यों ले लिया रे?
इसके जूम करो, इसको जूम करो.
ये क्या खाने के लिए प्लेट है?
<laughs> चाइनीज खाएंगे.
नहीं, हमें को पता है, मेरे को पता है वो क्यों है.
क्या है ये?
ऐसे बता दी उनको. ये पुट्टी लेने का, ऐसे ऐसे करने का, फिर ऐसे इसको लगाते हैं, ऐसे किया हुआ है.
बजाने का? ओ
पुट्टीचं काम चालू है.
मैं हूँ मैं हूँ बड़ा ताकतवर, मेरा गला है बहुत
beauty पार्लर वाला दिखता हूँ क्या?
घटिया.
सुरीला.
और ये ले ली हम लोग ने पुट्टी और ये लगा दी हम लोग ने पुट्टी.
ये देंगे सबकी छुट्टी.
अब हो जाएगी ये सबकी छुट्टी.
असं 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 ट्रान्सफॉर्मेशन असं.
मस्त खेळायला लागले पाण्यात.
फिर बीमार हो गया.
खेळत खेळत वाजलेत पावणे एक आणि आमची पुट्टी चालू आहे, पुट्टिंग पुट्टिंग. आणि हा आमचा मॅनेजर आहे मच्छर अगरबत्ती घेऊन. हो, फटाफट करो. आजच्याच दिवशी फक्त एवढंच करू शकतो माणूस, जास्त करू नाही शकत. सो आजच्या दिवशी एवढंच. आता हे पुट्टीचं काम झालं की आम्ही जाऊ निघून बाबा, आम्हाला झोपायचं पण आहे. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजसाठी बाय बाय. उद्या भेटूया, थोडं काम उद्या करूया. बाय.